हे आमचं वादळ आहे घरातलं. हे उठलंय. आंघोळ केली का रे सोनू याने? उठलंय आणि डायरेक्ट हा बॉक्स घेतलाय खेळण्यांचा. अवी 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 आत्तू बोल. आत्तू गेला होतास ना झेंडावंदनला? काय काय दिलं? चॉकलेट दिलं तिकडे?
चॉकलेट दिलं आणि झेंडा होता तो घेऊन.
झेंडा काय बोलणार?
झेंडा.
हम्म. तर आज मावशीकडे साफसफाई करायला काढलेली होती. हा जो पोटमाळा आहे हा घर बांधताना याच्यासाठीच बनवला होता की जे अडगळीचं सामान आहे ते वरती राहील. आणि वरती ना इथे पडदा लावण्यासाठी सुद्धा क्लिप्स आहेत, म्हणजे अशी एक जागा बनवलेली आहे, तर तिकडे पडदा लावायचा बाकी आहे. तर साफसफाईमध्ये आज सगळे फॅन, त्याच्यानंतर घराच्या सगळ्या भिंती, त्याच्यानंतर ही जे दोन कपाटं आहेत त्याच्या वरचा आणि मागचा जो भाग आहे तो झाडून पुसून वगैरे घेतला होता. किचनचा बराचसा भाग, त्याच्यानंतर वरच्या लाद्या वगैरे ज्या आहेत त्या, म्हणजे ओव्हरऑल जो वरचा वरचा जो रूम आहे ना त्या पूर्ण रूमची साफसफाई करायला काढलेली होती. आणि इथे ना काही मुंग्या दीदीला दिसल्या होत्या, तर दीदीने हे जे लिक्विड जे स्प्रे करते ना हे तिने घरातच बनवलं. त्याच्यामध्ये कापूर वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी टाकलेल्या होत्या आणि सुगंधसुद्धा त्याचा छान होता आणि खरंच त्याचा रिझल्ट पण आला होता, कारण बऱ्याचशा मुंग्या त्याच्यानंतर नाहीशा झाल्या होत्या. तर अशी साफसफाई चालू आहे आणि अद्विक नाही आहे, अद्विकचा आवाज नाही आहे कारण अद्विकला सोहम सांभाळत होता. ही आमची दीदी आहे आणि सगळ्यात जास्त काम आज हिनेच केले. <laughs> किती काम केले आज, साफसफाई पूर्ण घराची केली.
तू जन्माला आल्यापासून पहिल्यांदाच केली असते.
हो बापरे, काय सांगते ना
उड्या पण मारते तिथंच संपेल. ते राहू आहेत ना, राहू.
दीदी. नमस्कार सगळ्यांना, मी Sonali तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी चाललेली आहे लालबाग, लालबाग चिंचपोकळी साईडला चाललेली आहे. चाललेलो आहे आमच्या दरवर म्हणजे गेल्या वर्षीपासून आमच्या घरामध्ये गणपती बाप्पा म्हणजे गणपती बाप्पा बसतात मम्मीच्या घरी. तर त्या लोकांनी मूर्ती वगैरे बघायला गेले होते, तर मी नाही गेले होती. तर मग आता आम्ही चाललो आहे मूर्ती बघायला आणि यावे यावर्षी तिकडून मूर्ती आणलेली आहे, कारण म्हणजे सगळ्यांची अशी इच्छा होती की तिकडून आणूया, कारण खूप ज्या जिथून मूर्ती बुक केलेली आहे ना तिथे खूप चांगल्या चांगल्या मूर्ती मिळतात. तर मग म्हटलं की बघूया जाऊन. तर मग आता आम्ही चाललेलो आहे, माझ्यासोबत माझी बहीण येते. तर आता निघते घरामधून आणि खूप जास्त वेळ झाला आहे अजून, म्हणजे फक्त नॉर्मली रेडी झाले आणि आता निघते. तर आता वेळ न घालवता निघते, आता भेटूया पुढे. तर जवळजवळ अर्धा दिवस हा मावशीकडेच गेला, त्यामुळे खायला काही बनवलंसुद्धा नव्हतं आणि काही खाल्लंसुद्धा नव्हतं. पण भूक मात्र खूप लागली होती, म्हणून म्हटलं की पाणीपुरी खाऊया, कारण माझ्या बहिणीला पाणीपुरी खूप जास्त आवडते, ते सुद्धा तिखट. पण बुंदीवाली पाणीपुरी आम्ही शक्यतो नाही खात, रगडावाली पाणीपुरी जास्त खायला आवडते. पण काही ऑप्शन नव्हता इथे, म्हणून एकच प्लेट पाणीपुरी घेतली आणि आम्ही अर्धी अर्धी खाल्ली. तर इथे ट्रेन जी आहे ती जास्त भरलेली नव्हती, बसायला आम्हाला जागा मिळाली, कारण दादरनंतर बरीचशी ट्रेन खाली होती आणि टाईम दुपारचा होता, त्याच्यामुळे आम्ही आरामात बसून गेलो. आणि करी रोड स्टेशनला उतरल्याच्या नंतर उजव्या बाजूलाच जायचं आहे. जवळजवळ पाच ते सात मिनटं चालायचं अंतर आहे, म्हणजे पाच ते सात मिनटामध्ये आपण चालत अगदी सहजपणे पोचू शकतो. तर आम्ही इथून चालतच निघालो. तर आम्ही आलो आहे करी रोड स्टेशनला आणि आता चाललो आहे लालबागला. कुठे आपण आपण कुठे दिलंय? आम्ही आहे ना इकडे हे आहे सार्थक आर्ट्स, इकडे आमची गणपतीची मूर्ती बुक झाली आहे. हे बघ स्वामी,
त्याचे फोटो मी ठेवले ना डिकीला. ते बघ मोठे गणपती, मोठे गणपती बघ ना, किती क्यूट आहेत ना. गालावर खळी आहे त्यांच्या.
कोणाच्या खळी आहे?
हे बघ गालावर खळी आहे.
हा, या बाप्पाच्या गालावर खळी आहे. वाव,
नंतर इकडे इकडे.
हे ही पण छान आहे.
हम्म हे बघ ना.
थांबा, वाव, हे पण छान आहे ना.
चल तुला दाखवते आतमध्ये, इकडे आतमध्ये लय मजा आहे.
इथे मोठ्या मूर्ती आहेत.
इकडे कलर आहे ह्यांच्या ह्यांच्या इथे दिला नाही तर बरं तुला बघूया.
ती फुटाची आहे काका?
एक फूट एक.
एक. हा हा,
किती छोटे छोटे मस्त.
वा, ही बघ, ही किती सुंदर आहे पण ही.
हम्म.
हा हा, अशा मूर्त्या पाहिजे छोट्या छोट्या.
दादरला भेटतात ग, पोरांना आणायच्यात मला कलर करायला. हे बघ ना, बघ.
ही बाई किती सुंदर आहे.
हे बघ, हे बाल.
हे बघ ना, किती छान छान रूप आहेत वेगवेगळे.
मला ती छोटीच आवडली.
कुठले? हे बघ, रिद्धी सिद्धी आहेत बाजूला. आई, सगळ्यात जास्त हीच आवडली आहे बालमूर्ती. हे श- अ, आम्ही आम्ही इथून घेतलंय आणि हे त्याच्या बाजूलाच आहे. ही जी मूर्ती आहे हे लालबागचं राजाचं स्वरूप आहे. अगदी तशीच्या तशीच होती, फक्त याची साईज छोटी होती आणि त्यांनी बाहेरच लावली होती. तर मला खूप जास्त आवडलं ते. आणि या ज्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत ना, ह्या मला विशेष करून आवडतात, कारण या दिसायला पण सुंदर वाटतात. अगदी एकदम छोट्या बाळाचं रूप असल्यासारख्याच त्या मूर्त्या आहेत. पण या मातीच्या मूर्त्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना म्हणजे जशा पी ओ पीच्या मूर्त्यांमध्ये जसं काम करता येत असं ना येतं ना, तसं मातीच्या मूर्त्यांमध्ये जास्त काम करता येत नाही, असं ते मूर्तिकारच मला म्हणाले. इथे मोठ्या मोठ्या मूर्त्या बनवण्याचं काम चालू आहे आणि खूप मोठं आहे हे. मला वाटतं जवळजवळ पंधरा ते वीस फक्त दुकानं आहेत आणि हा जो एवढा मोठा भाग आहे इथे मूर्त्या बनवण्याची कामं चाललेली होती. आणि एवढे वेगवेगळे रूपं होते ना इथे गणपती बाप्पाचे की म्हणजे आपण आहे ना अक्षरशः एखादी मूर्ती जर आपण खरंच आवडली तर थोड्या वेळाने तुम्हाला ना अजून दुसरी आवडेल, एवढं म्हणजे नक्की एवढे छान छान रूपं गणपती बाप्पाचे होते. मला तर खूप जास्त आवडलं आणि पहिल्यांदाच मी म्हणजे एवढं मोठं हे म्हणजे अशी मोठी जागा पाहिली जिथे एवढे ब मोठे मोठे दुकानं आहेत. आमच्या इथे सुद्धा म्हणजे भांडूपमध्ये किंवा म्हणजे इतर ठिकाणी अगदी लोकल एरियामध्ये सुद्धा खूप जास्त गणपतींचे वेगवेगळे रूपं मिळ बघायला मिळतात, अगदी छान छान.
गणपती बाप्पाचं रूपच तसं आहे की त्याला म्हणजे ते कोणालाही कोणाला कोणालाही प्रेमात पाडेल अशी त्याची वेगवेगळी रूपं आहेत आणि खूप छान वाटतं बघायलासुद्धा. आणि एवढं छान छान काम केलं होतं ना लोक म्हणजे प्रत्येक मूर्तीवरती लोकांच्या डिमांडनुसार काही काही मूर्त्या बनवलेल्या होत्या. म्हणजे कस्टमाइज तुम्हाला त्याच्यामध्ये डायमंडचं वर्क करायचं आहे किंवा अजून काही गोष्टी ॲड करायच्या आहेत ते तसं करायला दिलेलं आहे. जसं की आम्हीसुद्धा आमच्या मूर्तीमध्ये खूप सारे बदल करायला सांगितलेले आणि विशेष करून गणपती बाप्पाचे जे डोळे आहेत त्याच्यावरती विशेष म्हणजे ब ती बघायची होती, कारण सगळ्यांची अशी इच्छा होती की गणपती बाप्पाचे डोळे जे आहेत ते बोलतात, त्याच्यामुळे ते डोळे डोळे असे व्यवस्थितच पाहिजे, त्याच्यामुळे डोळ्यांवरती जास्त आम्ही लक्ष दिलं होतं. आणि गणपती बाप्पाचा जो हातामधला मोदक आहे तो पिवळा करा, म्हणजे पिवळ्या कलरचा मोदक हवा होता अशी विशेष मागणी केली होती. अजूनसुद्धा काही बदल केले होते पण ते मला फारसे एवढे माहिती नाही. आता गणपती बाप्पा जेव्हा ज्या दिवशी घरी येतील त्या दिवशीच ते बघायला मिळतील. वाव, पण हे बघ किती सुंदर आहे.
ही कपडे घातले त्याला.
हम्म. हा पण बघ ना रूप किती छान वाटतंय.
हे बघ ना.
वाव, हे बघ पण किती सुंदर आहे.
चल मस्त आहे. पुढे पुढे त्याच्यात मस्त आहे.
इथे पण खूप छान आहेत, म्हणजे सार्थकमध्ये आणि अमर आर्ट, म्हणजे आता इथे जिथे आहोत सुंदर सुंदर मूर्त्या आहेत.
वरच्या पण दाखव बालमूर्त्या.
आणि या वरच्या पण एकदम छान आहेत, मस्त डायमंड्स वगैरेंचं काम आहे,
छोट्या आहेत पण मस्त आहेत.
हिरे मोती आहेत, छोट्या आहेत आणि सुंदर आहेत.
खाली बघ मूर्ती आहे.
हो, हे बघ, ही पण किती सुंदर आहे.
ममतानी याच्यावर असं पाया पडलेली फोटो काढलेला.
हं?
याला फिनिशिंग आहे.
या सगळ्या मूर्त्या आहेत ना त्या मातीच्या आहेत आणि बाकी सगळ्या पी ओ पी आहेत. ह्या मातीच्या आहेत वाटतंय ना,
हम्म.
उंदीर मामा. तर करी रोड स्टेशनच्या इथून बाहेर आल्याच्या नंतर राईट साईडला तिकडे समोर रामाश्रय आहे. आम्ही चाललोय चिंचपोकळीला. तर चिंचपोकळीला आम्ही चाललोय रगडा पॅटीस खायला. रगडा पॅटीस म्हणजे तो चाटवाला नाही, तर इकडे एक मी व्हिडिओ पाहिला होता यूट्यूबला, त्याच्यामध्ये त्या एक ताई आहेत, त्यांची वडापावची गाडी आहे. तर त्याच्यामध्ये ते म्हणजे जो रगडा पॅटीस बोलतो ना त्याला, त्या पॅटीसचे स्लाईस करून त्याच्यामध्ये रगडा वगैरे टाकून देतात आणि खूप जास्त गर्दी होते असं मी पाहिलं होतं. तर आज मॅडम आहेत सोबत, तर म्हटलं की जाऊया आणि बघूया म्हणजे कसं आहे टेस्ट करून. तर आता करी रोडवरून चिंचपोकळीला चाललोय
चल आलं.
आणि आलं एका मिनिटात आलं स्टेशन.
काम नाही बोलली ना मी.
चिंचपोकळीचा चिंतामणी इथे बसवतात आणि काम चालू आहे जोरात. आम्ही इथे आलो आणि ही त्या ताईंची वडापावची गाडी आहे, पण इथे लिहिलं आहे की कुठल्या तरी बिल्डिंग खाली चालू आहे. ताई एक रगडा पॅटीस द्या, खायला द्या. तर हा आहे रगडा पॅटीस. रगडा पॅटीस म्हणजेच ब्रेड पॅटीस. त्याला कट करून त्याच्यामध्ये सफेद वाटाण्याचा रगडा आणि काही चटण्या टाकून खायला देतात. तसं चवीला छान होतं हे, पण याच्यापेक्षा जास्त चांगला यांचा वडापाव लागतो. तो वडापाव खूप टेस्टी आहे. या ताईंच्या व्हिडिओ आहे ना मी यूट्यूबला पाहिल्या होत्या, खूप जणांनी त्यांच्यावर व्हिडिओ बनवलेल्या होत्या आणि खरंच त्या तशाच आहेत. बोलायलासुद्धा छान आहेत आणि एवढे क्लायंट मस्त हँडल करतात आणि एवढ्या स्पीडने काम करतात ना, खरंच ही खूप मेहनत लागते या कामासाठी, पण अगदी छानरित्या करतात आणि मला आवडलं. तर तिथून आम्ही निघालो आणि ट्रेनमध्ये आम्ही चकल्या घेतल्या, कारण माझ्या बहिणीला खूप जास्त आवडतात. एक पाकीट घेता घेता तिने चार ते पाच पाकिटं घेतले या मावशींकडून आणि आम्ही भांडूपला येऊन पोचलो.
बघ एकदा खोलून बघ, खोलून बघ, खोलून बघ.
चांगलं आहे ग. खोलून का बघायचं, समोर दिसत नाही तुला?
हा, पण मग हे पट्ट्या बिट्ट्या व्यवस्थित आहेत का? अजून एक घे ना.
भाव करते,
हा, और एक दे दे.
मला नाही जमत एवढा. दोनशे वीसला भांडूप स्टेशनला विचारलं तर दोनशे वीसला होता सेम. तरी हे मॅडमनी त्याच्याकडून भांडून भांडून एकशे सत्तरला घेतलाय. <laughs> मला ॲक्च्युली नाही जमत एवढा भाव करायला, करते मी पण, पण एवढा नाही. म्हणजे मी असा विचार करते की कशाला ना, म्हणजे दहा वीस रुपयासाठी हे करायचं. आज माझ्या मम्मीचा उपवास होता, स्वामींचा गुरुवार, त्याच्यामुळे मम्मीने आज पोळ्या बनवलेल्या होत्या, कारण स्वामींना पुरणाची पोळी खूप आवडते. त्याच्यामुळे आज जेवणामध्ये पुरणाची पोळी, अळूवडी, भात, आमटी आणि दूधसुद्धा होतं. कारण काय, आमच्या घरामध्ये दुधासोबत पुरणपोळी खाल्ली जाते, पण मी दूध नाही घेतलं होतं. मी फक्त भात, आमटी आणि अळूवडी खाल्ली आणि पोळी मी एकच खाल्ली, कारण मला भात खायचा होता. भात मी खाल्ला नव्हता दिवसभर, त्याच्यामुळे, आणि पोट भरून जेवले.